पप्पा आणि जितेंद्र काका रात्री एकत्र दारू प्यायला बसले होते. आई पण त्यांच्यासोबत होती. आईनं 2च ग्लास दारू पिली, पण पप्पा आणि काका भरपूर प्यायले होते. त्यानंतर आई आणि पप्पांमध्ये भांडण झालं. पप्पा आईला मारत होते, पण जितेंद्र काका मध्ये पडले आणि त्यांनी भांडण सोडवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी मी पाहिलं पप्पा बेडवरती झोपून होते, पण नंतर जितेंद्र काका आणि आईनं त्यांना एका निळ्या ड्रममध्ये टाकलं, त्यावर मीठ आणि पाणी टाकलं, मग आम्हाला घेऊन निघाले. हा होता 8 वर्षाच्या मुलानं पोलिसांसमोर दिलेला जबाब. त्यानं पोलिसांना आपल्या वडिलांचा मृतदेह ड्रममध्ये टाकताना पाहिल्याचं, आई, काका आणि पप्पा सोबत दारू पिल्याचं सांगितलं आणि त्या जबाबावरून पोलिसांनी उलगडलं एक कोडं, निळ्या ड्रममधल्या मृतदेहाचं, बायकोने बॉयफ्रेंडच्या मदतीनं केलेल्या नवऱ्याच्या हत्येचं. पण नेमकं घडलं काय होतं, हत्या झाल्याचं कसं समोर आलं आणि मुलाचा जबाब कसा महत्त्वाचा ठरला, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. या सगळ्याची सुरुवात झाली 17 ऑगस्टला राजस्थानच्या खैरथलमधल्या आदर्श कॉलनीमध्ये. या गावातल्या एका घरासमोर लोकांची प्रचंड गर्दी जमलेली. पोलिसांच्या गाड्या सुद्धा होत्या. या घराच्या टेरेसवर पोलीस नाकाला रुमाल लावून कसला तरी तपास करत होते. या टेरेसवर लोकांना दिसत होता निळा ड्रम. झालं असं होतं की हे बंगला वजा घर ज्यांचं होतं ते राजेश हे वीट भट्टीचे मालक, त्यांचा मुलगा, बायको आणि ते असे तिघे जण या बंगल्यात राहायचे. 17 ऑगस्टला त्यांची पत्नी धुतलेले कपडे वाळत घालण्यासाठी घराच्या टेरेसवरती गेली, तेव्हा तिला कसला तरी घाण वास आला. तिला वाटलं टेरेसवरती किंवा आजूबाजूला कुठला तरी प्राणी मरून पडला असेल, त्याचाच हा वास असावा, म्हणून तिने या वासाकडे दुर्लक्ष केलं. पण दुपारी ती पुन्हा टेरेसवर गेली तेव्हा हा वास प्रचंड वाढल्याचं तिच्या लक्षात आलं. तिने लागलीच ही गोष्ट आपल्या नवऱ्याला सांगितली. नवऱ्याने टेरेसवर शोधाशोध केली तेव्हा त्याला एक निळा ड्रम दिसला. हा घाणेरडा वास या निळ्या ड्रममधूनच येत होता. वास विचित्र असल्यानं राजेश यांनी या सगळ्याची माहिती पोलिसांना दिली. पोलीस या टेरेसवर पोहोचले तोवर हा वास प्रचंड वाढलेला. आजूबाजूच्या लोकांची सुद्धा गर्दी जमली. सगळ्यांना हे जाणून घ्यायचं होतं की या निळ्या ड्रममध्ये नक्की आहे काय. सुरुवातीला पोलिसांनाही त्या वासामुळे ड्रमपर्यंत जाणं कठीण गेलं, पण राजेश आणि पोलिसांनी डेअरिंग केली. त्यांनी त्या निळ्या ड्रमचं झाकण उघडलं तेव्हा त्यांना प्रचंड मोठा हादरा बसला, कारण या निळ्या ड्रममध्ये होता एक मृतदेह, जो कपडे टाकून झाकण्याचा आणि मीठ टाकून लपवण्याचा प्रयत्न झाला होता. निळ्या ड्रममध्ये आहे काय हे कोडं सुटलं असलं तरी हा मृतदेह आहे कुणाचा या प्रश्नाचं उत्तर पोलिसांना शोधायचं होतं. पण हे उत्तर शोधायला पोलिसांना फारसा वेळ लागला नाही. हा मृतदेह 35 वर्षाच्या हंसराजचा होता. हंसराज ज्या घरात भाडेकरू म्हणून राहायचा त्याच घराच्या टेरेसवर एका ड्रममध्ये त्याचा मृतदेह सापडला होता. त्याचा खून झाला होता हे स्पष्ट होतं, त्यामुळे लागलीच सुरू झाला खुन्याचा शोध. पोलिसांनी सुरुवातीला घरमालक राजेश यांच्याकडे चौकशी केली. त्यांनी सांगितलं की हंसराज आपली बायको सुनीता आणि 2 लहान मुलांसोबत इथे राहत होता. सुनीता आणि त्याच्यामध्ये सारखी भांडणं व्हायची. जेव्हा पोलीस सुनीताबद्दल पोलीस चौकशी करायला लागले तेव्हा त्यांना समजलं की ती आपल्या मुलांना घेऊन 16 ऑगस्टलाच कुठेतरी निघून गेले. साहजिकच संशयाचा पहिला धागा सुनीताभोवती फिरायला सुरुवात झाली.
त्यातच पोलिसांना आणखीन एक माहिती मिळाली. घर मालक राजेश यांचा मुलगा जितेंद्र हा सुद्धा 16 ऑगस्ट पासूनच बेपत्ता आहे. एका घराच्या टेरेसवर त्या घरात राहणाऱ्या भाडेकरूचा मृतदेह सापडला होता. त्यात त्याची बायको आणि मुलं बेपत्ता होती आणि त्या घर मालकाचा मुलगाही. साहजिकच नेमका गेम कुणाचा झालाय आणि काय झालाय हे शोधण्याचं आव्हान पोलिसांसमोर होतं. या सगळ्यात हंसराजची हत्या झाल्याची बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली. लोकांमध्ये वेगवेगळ्या चर्चा व्हायला सुरुवात झाली. पोलिसांनी गायब असलेल्या सुनीताला शोधायला जवळचे CCTV footage check केले, पण त्यांना एकही क्लू मिळत नव्हता, ना सुनीताबद्दल, ना तिच्या मुलांबद्दल आणि ना जितेंद्रबद्दल. अशातच 18 ऑगस्टला पोलिसांना एका वीटभट्टी मालकाचा फोन आला. त्यानं पोलिसांना सांगितलं, माझ्या वीटभट्टीवर 4 लोक आली आहेत, सुनीता, तिची 2 लहान मुलं आणि जितेंद्र. पोलिसांनी लागलीच ती वीटभट्टी गाठली आणि चौघांनाही ताब्यात घेतलं. त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणलं. सुनीता आणि जितेंद्रची चौकशी केली. सुरुवातीला या दोघांनी पोलिसांना उडवाउडवीची उत्तर दिली. पोलिसांसाठी तपास आणखीन किचकट झाला. ज्याच्यावर संशय होता त्यांच्याकडूनच माहिती मिळत नव्हती. पण इथेच आला एक ट्विस्ट. पोलिसांनी सुनीताच्या 8 वर्षाच्या मुलाला नेमकं काय झालंय याबद्दल प्रश्न विचारला आणि त्यानं दिलेल्या माहितीमधून या प्रकरणाचं सत्य बाहेर आलं. या 8 वर्षाच्या मुलानं पोलिसांना सांगितलं की आईनंच जितेंद्र काकासोबत आपल्या वडिलांना त्या निळ्या ड्रममध्ये भरलं. पोलीस तपासाचा मोर्चा सुनीताकडे वळवतात आणि ती कबुली देते, आपणच बॉयफ्रेंड सोबत मिळून नवऱ्याला संपवल्याची. कारण काय, तर नवरा आपल्या प्रेमसंबंधांच्या मध्ये येत होता. धक्कादायक गोष्ट म्हणजे हंसराज आणि सुनीताचं लग्न जवळपास 9 वर्षांपूर्वी झालं होतं, तर तिचे आणि जितेंद्रचे प्रेमसंबंध जुळले होते 4 महिन्यांपूर्वी. उत्तर प्रदेशच्या शहाजहानपूर जिल्ह्यातल्या नावडी या नवाजपूर गावात राहणारा हंसराज घरची परिस्थिती बेताची असल्यानं तो कामानिमित्त राजस्थानच्या अलवरमध्ये आला. इथे एका वीटभट्टीवर कामाला सुद्धा लागला. या वीटभट्टीच्या मालकाचा मुलगा जितेंद्र वीटभट्टीवर मुकादम म्हणून काम बघायचा. यातूनच त्याची आणि हंसराजची ओळख झाली. त्याने हंसराजला खैरथलमधल्या आपल्याच घरात भाड्यानं जागा मिळवून दिली. दोघांची ओळख वाढली आणि जितेंद्रचं हंसराजच्या घरात येणं जाणं सुद्धा वाढलं. ही ओळख वाढवायला त्यानं आधार घेतला दारूचा. तो हंसराजच्या घरी दारू घेऊन जायचा. दोघं जण सोबत प्यायला बसायचे. अनेकदा हंसराजची बायको सुनीताही त्यांच्यासोबत दारू प्यायची. बघता बघता जितेंद्र आणि सुनीताची ओळख वाढली. दोघांमध्ये मैत्री झाली, जी दोघांनाही रील बनवायचा नाद असल्यानं आणखी वाढली आणि या मैत्रीचं रूपांतर झालं प्रेमात. मागच्या 4 महिन्यांपासून या दोघांचं प्रेम फुललं, पण या दोघांमध्ये जवळीक वाढते हे हंसराजच्या नजरेतूनही सुटलं नव्हतं. यामुळेच या दोघांमध्ये सारखी भांडणं व्हायची. अशीच भांडणं 15 ऑगस्टला सुद्धा झाली. नवरा बायकोमध्ये झालेल्या या भांडणाचा आवाज झाला आणि तेव्हा जितेंद्र मध्ये पडला. त्याने या दोघांना समजावून सांगितलं की भांडू नका, रात्री दारू प्यायला बसू आणि सगळं सॉर्ट करू. म्हणल्याप्रमाणे रात्री जितेंद्र दारू घेऊन आला. तिघेही जण प्यायला बसले, पण त्यावेळी हंसराज आणि सुनीतामध्ये पुन्हा भांडण झालं. हे भांडण विकोपाला गेलं, पण जितेंद्रनं हंसराजला झोपवलं. भांडण मिटवायला नाही तर त्याला कायमचंच संपवायला.
जितेंद्र आणि सुनीतानं मिळून त्याच्या तोंडावर उशी ठेवली आणि हंसराजचा गुदमरून मृत्यू झाला. आता पुढची स्टेप होती मृतदेहाची विल्हेवाट लावण्याची, पण याची सोय सुनीतानं आधीच करून ठेवली होती. तिनं जितेंद्रच्या आईकडून म्हणजेच घर मालकिनीकडून आठवडाभर आधीच एक निळा ड्रम पाणी साठवण्याचं कारण सांगून आणला होता. त्यातच त्यांनी हंसराजचा मृतदेह टाकला, त्यात पाणी टाकलं, मीठ टाकलं, वरून कपडे टाकले आणि मृतदेह लपवणं जमलं असं म्हणत मुलांना घेऊन तिथून कल्टी मारली. पण मृतदेह ड्रममध्ये भरताना सुनीताच्या 8 वर्षाच्या मुलानं सगळं पाहिलं होतं आणि त्याचीच साक्ष हे सगळं प्रकरण उघडकीस आणणारी ठरली. पोलिसांनी आता जितेंद्र आणि सुनीता यांना अटक केली असून दोन्ही मुलांना त्यांच्या नातेवाईकांकडे पाठवलंय. अर्थात या दोघांचं भविष्य आता अधांतरीच आहे, ज्याचं कारण ठरलंय त्यांच्या आईने घरगुती वादातून आणि घर मालकाच्या मुलासोबत असलेल्या प्रेमसंबंधातून केलेली आपल्याच नवऱ्याची हत्या, ज्याचं कोडं उलगडण्यात महत्त्वाचा ठरला 8 वर्षाच्या मुलाचा जबाब. आईने 2 ग्लास दारू पिली आणि काकासोबत वडिलांना निळ्या ड्रममध्ये टाकलं.